नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड महानगरपालिकाची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्यासोबत नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर आहेत. एकंदरीत साहेब, अं, रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही मैदानात उतरलात. एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही अगोदरपासून चार पाच वाजल्यापासून जनतेमध्ये जात आहे, आता पण जात आहे. काय नागरिक तुम्हाला समस्या सांगतात? तुम्ही आता तर स्वतः तुमच्या अं, चिरंजीवाला मैदानात उतरलोय, काय सांगताय?
आज अ, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, नांदेड महापालिकेच्या निवडणुकी धामधूम चालू आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व सर्वत्र सर्व महापालिकेचे इलेक्शन चालू आहे. त्या निमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडची महापालिकेचे आज अ, निवडणुकीचे धामधूम चालू आहे. काल अ, फॉर्म उचलायचं लास्ट तारीख होती आणि आज अ, निशाणी तसेच अ, जे निशाणी आहे, अपक्ष हो पक्षाची हो, ते आज देणार आहेत आणि उद्यापासून प्रचाराला शुभारंभ चालू होणार आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या चाळीस जागा अ, आम्ही सर्व उमेदवार उभे केले. त्याच्यातले दोन उमेदवार आमचे भाजपनं म्हणजे अ, स- घेऊन पळून घेऊन गेले आणि आता अडतीस आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. तसेच आम्ही पुरस्कृत अ, दहा उमेदवार, दोन उमेदवार आम्ही केलेले आहेत. ते म्हणजे प्रभाग क्रमांक दहा मध्ये ओबीसी दीपाताई थोरट हे आमचे ओबीसीचे उमेदवार आहेत. अ, दुसरे म्हणजे मी पाच मध्ये मीनाक्षी धनजकर पाच मध्ये एसी यांच्या अ, आरक्षणमधून उभे आहेत. असे आमचे दोन उभे पुरस्कृत केले आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये महापालिकेला सुद्धा ए, अ, आनंदराज अ, रिपब्लिकन सेना या आनंदराज साहेब आंबेडकर यांना सुद्धा आम्ही दोन अ, उमेदवार त्यांचे सुद्धा आमच्या शिवसेनेच्या निशाणावर धनुष्यबाणावर उभे आहेत. म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये आमच्या <clears throat> Nanded उत्तर मतदारसंघामध्ये असे चाळीस उमेदवार आम्ही अ, या शिवसेनेच्या अ, शिव धनुष्यबाणावर उभे आहेत. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के नांदेड महापालिकेवर आम्ही भगवा फडकू आणि तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही जोपर्यंत या नांदेड जिल्ह्यामध्ये अ, नांदेड द- दक्षिणमध्ये सुद्धा चांगले उमेदवार सक्षम आहेत आणि मतदारसंघामध्ये अ, चांगले चांगले उमेदवार काम करणारे, अ, सुखदुःखात जाणारे, अ, स्वतः चार चार पाच पाच टर्मचे नगरसेवक आमच्याकडे आलेत, प्रवेश केलेले आहेत आणि चांगले ते उमेदवार सक्षम आहेत. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आम्ही अ, उमेदवार निवडून आणू.
बरं, तुमची राजकीय सुरुवात नगरसेवकापासून ते आमदारापर्यंत झाली. तुमच्या चिरंजीवाला पण तुम्ही नगरसेवकाचं तिकीट दिलंय. एकंदरीत मोठ्या प्रमाणावर त्यांच्यावर टीका होते. काय कानमंत्र त्यांना दिले तुम्ही त्यांना या सगळ्या गोष्टीला समोर जाण्यासाठी?
टीका म्हणजे आता जे चांगले युवक, नवीन पिढी, आमचे जिल्हा प्रमुखचे चिरंजीव योगेश मुंडे, उमेश मुंडेचे यांचे चिरंजीव योगेश मुंडे यांचं यांनी सुद्धा आमच्या या नांदेड महापालिकेमध्ये एक प्रभाग क्रमांकमध्ये त्यांचे सुद्धा चिरंजीव आहेत. आमचा सुद्धा सुहास कल्याणकर ओपन पुरुषमध्ये हो हा सुद्धा उभा आहे. कारण आता नवीन पिढी आली पाहिजे आणि नवीन पिढीला आपल्याला त्याला माहीत आहे की बा बेकारी जास्त झालेली आहे, रोजगार देण्यासाठी नवीन त्यांची काही प्रेरणा चांगली, चांगले विचार ते शंभर टक्के या नांदेड जनतेला या मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये चांगला विकास करण्यासाठी ते कटिबद्ध राहतील.
बरं, बीजेपी आणि राष्ट्रवादीची चर्चा होते, शिवसेना वंचित दावात नाही अशा प्रकारे वसम नांदेडमध्ये चर्चा होताना पाहायला मिळते. प्रताप पाटील अशोकराव चव्हाणवर टीका करतात, अशोकराव चव्हाण प्रताप पाटीलवर टीका करतात. हे दुसरे जे पक्ष आहेत ते डावामध्ये नाहीत का?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आम्हाला एकच सांगितले की तुम्ही विरोधावर टीका करण्यापेक्षा आपण जे पाच वर्षाचं काम केलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेब असताना एकनाथभाई शिंदे साहेबांनी जे नांदेड जिल्ह्यासाठी तीन हजार कोटी रुपये मला या जनतेसाठी उपलब्ध करून दिला निधी, आणि जे आज नांदेड शहरामध्ये कायापलट झालाय हे फक्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांमुळे झालेलं आहे. मी त्याचा पाठपुरावा केला. त्या काही गोष्टी अशा झाल्यात की चांगल्या चांगल्या योजना या नांदेड शहरामध्ये आलेल्या आहेत. ड्रेनेजची सुद्धा एवढी मोठी योजना आहे अमृत टू, तसेच वॉटर सप्लाय अमृत टू दुसरी त्याची सुद्धा ही चांगली योजना पाणी पुरवठ्याची एकशे सदुसष्ट कोटी आपण मंजूर केले. असे काही प्रोजेक्ट दवाखान्यासारखे, कृषी महाविद्यालयासारखे या नांदेड शहरामध्ये उत्तर रस्ता सुद्धा पश्चिम रस्ता सुद्धा आपण मंजूर करून आज ते काम लास्ट याच्यावर आहे. लवकरात लवकर ते सुद्धा काम लवकर होईल. मालेगाव रोड सारखा रस्ता मी दोनशे कोटी रुपये या मालेगाव रोडला शिशी रस्ता शेतकरी पुतळ्यापासून ते कासरखेडेपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास संपत आलेला आहे आणि काही दिवसात ते रोड सिमेंट रोड केलेला आहे. बघा किती सुंदर रोड केलेले आहेत. आनंदनगर सारखे, हे छत्रपती चौक ते rest house, Anand Bhagyanagar railway railway स्टेशनचा रोड, रजिस्टर ऑफिस ते रेल्वे स्टेशन, असे मुख्य मुख्य यशवंत कॉलेज सुद्धा यशवंत कॉलेजचा रोड मुख्य रस्ता घेतलेला आहे. असे मुख्य रस्ते शहरातले अंतर्गत रस्ते नगर उत्थानमध्ये योजनेमध्ये सुद्धा ते रस्ते झालेले आहेत. पीडब्ल्यू डी ने सार्वजनिक बांधकामामध्ये सुद्धा ते रस्ते बरेच काही नांदेड शहरामध्ये झालेले आहेत. असे काही बरेच ठिकाणी या नांदेड शहरासाठी जे एकनाथभाई शिंदे साहेबांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्याच्यामुळे जनता शंभर टक्के शिवसेनेच्या पाठीशी राहील आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त उमेदवार आम्हाला शिवसेनेचे निवडून देतील जनता.
अशोकराव काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसची सत्ता होती. आता अशोकराव भाजपमध्ये गेले, ते म्हणतात की आम्हाला सत्ता द्या तर शहराचा कायापलट करू. कसं बघता याच्यात?
काँग्रेसमध्ये असताना काही कायापलट झालं नाही, आता भाजपमध्ये काय कायापलट होणार आहे. त्याच्यामुळे शिवसेना शंभर टक्के या नांदेड शहराचा विकास करेल. जसं अहिल्यादेवी स्मारक एवढं आपण मंजूर केलेलं आहे, काही अशा योजना चांगल्या चांगल्या योजना आपण मंजूर केलेल्या आहे. शंभर टक्के जनता विकासाच्या पाठीमागे राहते. शंभर टक्के येणाऱ्या काळात सुद्धा राहिलेला विकास आपण पूर्ण करू.
तुमचा प्रभाग क्रमांक दोनचा सहकारी नाराज आहे असं कळतंय, काय मनधरणी केली का त्याच्यासोबत काय बोललं झालं?
आता ते आमच्या भावकीचा मामला आहे, त्याच्यामुळं जे आहे सगळे विचार सगळे बसून ज्येष्ठ मंडळी आणि जे आहे ते ते आम्ही म्हणजे मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे काही विषय नाही. काही गोष्टी घरात थोडा बहुत होते होतच असते, काही अडचणी असतात, त्याच्यामुळे ते सुद्धा कामाला लागलेले आहेत.
शिवसेनेचे हेमंत पाटील आणि तुमच्यामध्ये कुरबुरी झाली असं चर्चा होत होती, किती तथ्य आहे त्या चर्चेमध्ये? काय सांगतो?
काही तथ्य नाही, अशी कुरबुरी काही नाही. ते आमचे नेते आहेत, भाऊ आहेत. हेमंत भाऊ म्हणजे आमचे पहिलेपासून लहानपणापासून आम्ही सोबत राहिलेले आहे, आम्ही त्याच्यासोबत काम केलेले आहे.
एकीकडे पाहायला गेलं तर विरोधक म्हणतायत की तुम्ही मुलाला संधी दिली आणि त्या प्रभागामध्ये तुम्ही एका ऑटो चालकाला पण संधी दिली असं कळतंय, काय सांगशील?
अहो, ऑटो चालकाला दोन ऑटो चालकाला संधी दिली, तुम्हाला काहीच माहित नाही, एका दिली नाही आणि त्याची निशाणी ऑटो घेतलेली आहे. आ थोरटताई दीपाली म्हणजे आमचे ओबीसी मध्ये महिला दहा प्रभाग मध्ये तिने सुद्धा निशाणी ऑटोच घेतलेला आहे आणि तिच्या मिस्टरला घेऊन ऑटो मध्ये फिरत निशाणी करत आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब सुद्धा पहिले ऑटो चालकच होते, आज मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा शंभर टक्के नगरसेवक होतील येणाऱ्या काळामध्ये.
दोन्ही जिल्हा प्रमुख तुमच्या सोबत आहेत, काय चर्चा झाली, काय सांगशील?
आमचे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे आमचे पहिलेपासून जिल्हा प्रमुख सहकारी आहेत, नगरसेवकापासून आमदारपासून आमदारपर्यंत. ते तर आमचे चाळीस वर्षाचे शिवसैनिक आहेत, यांचं आयुष्य चाळीस वर्षे शिवसेनेमध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के चर्चा आपल्याला पक्ष कसा वाढला पाहिजे, संघटन कसं वाढलं पाहिजे, या नांदेड महापालिकेवर भगवा कसा फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आले पाहिजे पाहिजे आम्ही हे असे विचार सगळे एकत्र येऊन करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही बघितलं या मा तरोडा भाग भाजपचे मंडळ अधिकारी, बरोबर आहे की नाही, मंडळ अधिकारी सुनील राणे, तसेच उमेश दिघे आमचा भाजपचा पहिला शिवसैनिकच होता, आणि उमेश माळगे म्हणजे उमेश माळगे आणि त्याचं पद कोणतं, युवा युवा मोर्चा म्हणून असं त्याने काम केलेले आहे भाजपच्या. आज त्याने आपल्या कामाला बघून या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के याच्यापेक्षा जास्तीत जास्त आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील.
बरं, तुम्ही कोणावर टीका करत नाही, पण अशोकराव चव्हाण यांची कन्या श्रेजया चव्हाण म्हणतात की अशोकराव चव्हाण हे बाप आहेत. कोणाचे बाप आहेत?
हे काही माहित नाही मला, ते त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही, मी टीकाच करत नाही.
कसं बघता या वक्तव्याकडे?
नाही, मला काय माहित नाही, ते तर ते काय बोलले मला काय माहित नाही. ठीक आहे.
आपल्यासोबत जिल्हा प्रमुख देखील आहेत. अं, तुम्ही नांदेडमध्ये आता सोबत फिरताय, कशा प्रकारे वातावरण वातावरण आता कशा प्रकारे, कोणाचं वातावरण?
अ, नांदेडमध्ये जर आपण वातावरण विचारलं तर आपण पाहिले की दोन हजार सतरा मध्ये ज्यावेळेस अ, अ, आम्ही ह्या निवडणुका महानगरपालिकेच्या लढवल्या, तसं पाहिलं तर आम्ही तरोडा भाग हा ग्रामपंचायतमध्ये होता आणि दोन हजार नऊ ला <clears throat> ही तरोडा भाग हा महानगरपालिकेमध्ये घेतला आणि दोन हजार दहा मध्ये पोटनिवडणूक झाली महानगरपालिकेची आणि त्याच्यामध्ये पाच पैकी दोन नगरसेवक हे शिवसेनेचे त्या अ, महानगरपालिकेत गेले. तर त्या दोन हजार दहा पासून ते आज दोन हजार सव्वीस पर्यंत आपण पाहिले दोनशे तेरा नगरसेवक आपल्या भागात या महानगरपालिकेला झाले. आज अ, बालाजीराव कल्याणकर हे दुसरे वेळेस आमदार झाले आणि येणाऱ्या या महानगरपालिकामध्ये महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण आपल्या भागामध्ये. आपण आताच पाहिलं की जे वन- मूळचे भाजपचे अ, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यांना डावलून नवीन अशोकराव चव्हाण यांच्या पाठीमागे आलेल्या नगरसेवकांना तिकीट द्यायचं काम आज भाजपनं केल्यामुळं एक नाराजीचं वातावरण जुन्या भाजपच्या लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे. आम्ही फिरत असताना आम्हाला असं दिसतंय की जे मूळ भा- भाजप असे आहेत, असे लोक आज काल आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यामध्ये आता साहेबांना सांगल्यास अं, सुनील राणे मंडलाधिकारी आणि युवा नेते त्यांचे उमेश माळगे यांनी आमच्याकडे प्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये अनेक भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेमध्ये अ, येणार आहेत आणि असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये अ, बालाजीरावच्या नेतृत्वाखाली आम्ही एक शिवसेनेची सत्ता महानगरपालिकेत स्थापन केल्याशिवाय राहणार नाही.
बरं, एकीकडे पाहिलं तर तुम्ही शिवसेनेमध्ये बरेच काळ काम करताय, तुमच्या चिरंजीवांना पण बालाजीराव कल्याणकर यांनी संधी देऊन न्याय दिला वाटते का तुम्हाला तुमच्या कामाला?
अ, माझे चिरंजीव म्हणून योगेश मुंडेकडे न बघता ते एक युवा सैनिक म्हणून गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून अ, शिवसेनेमध्ये काम करत आहेत. आम्ही ज्यावेळेस एकत्र शिवसेना होती त्यावेळेस योगेश मुंडे हा युवा सेनेचा शहर प्रमुख म्हणून काम करत होता. शहर प्रमुख म्हणून काम करत असताना माननीय बाळा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्याने विविध कार्यक्रम केले. त्यापैकी जर आपण पाहिलं तर अ, त्यांनी एक रक्तदान शिबिर ठेवलं होतं आणि त्यामध्ये चारशे ते साडेचारशे रक्तदानाच्या बॉटल त्यांनी अ, घेतल्या होत्या, असं रक्तदान त्यांनी जमा जमा केलं होतं. त्यानंतर त्यांनी एक आयुष्यमान भारत म्हणून जी योजना आहे, पाच लाख रुपये त्याला आपल्याला भारतामध्ये कुठल्याही देशामध्ये कुठल्याही दवाखान्यामध्ये आपल्याला त्याचा इलाज करू शकतो. अशा प्रभागामध्ये अठराशे ते एकोणीसशे लोकांना त्यांनी त्या माध्यमातून त्याचे त्या योजनेचा लाभ मिळवून दिला आहे.
बरं, काम तर
अनेक शिबिरं त्यांनी त्या भागामध्ये घेतले. त्या म्हणून एक युवा कार्यकर्ता म्हणून योगेश आणि आणि जे बालाजीराव जे का चिरंजीव तुम्ही म्हणता तसं ते सुहास एक युवा नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. शिवालय उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी अनेक उपक्रम आपल्या भागामध्ये राबवलेले आहेत. महिला बचत गट असतील, एक तरुण युवक असतील, त्यांना रोजगार देण्याचं काम सुद्धा सुहास कल्याणकर यांनी केले. अनेक लोक आज युवक त्यांच्या त्या शिवालय उद्योगाच्या मार्फत, त्यांच्या बचत गटाच्या मार्फत, बँकेच्या मार्फत आज रोजगार करत आहेत. आणि त्या तरुण मंडळांची मंडळींची इच्छा या भागामध्ये होती की या दोन्ही तरुण युवकांनी आज लोकप्रतिनिधीमधून काम करावं आणि जनतेची सेवा करावी. ह्या लोकातून आलेला जो हे होता त्याच्यामुळे हा आज आम्ही त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे.
नक्कीच तर आपण पाहिलं असेल, हे होते जिल्हा प्रमुख. एकंदरीत त्यांच्या मुलाला उमेदवारी देऊन बालाजी कल्याणकर यांनी न्याय दिला अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर बीजेपीचे उमेदवार नाराज दिसतात, मोठ्या प्रमाणात रडापडी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त होताना पाहायला मिळते. हे तर म्हणतात आम्हाला न्याय भेटला शिवसेनेत, बीजेपी न्याय देत नाही का?
बीजेपीचं असं आहे, बीजेपी मध्ये कोणीही कार्यकर्ता आला की त्यांनी घेण्याचं काम केलं, पण न्याय देते वेळेस खऱ्या निष्ठावंताला बाजूला सारून जे असे अचानक मध्ये आले त्यांना उमेदवारी दिल्या, त्याच्यामुळे निष्ठावंत नाराज होणारच आहेत. आणि शिवसेनेमध्ये आम्ही शिवसैनिकाला न्याय दिला. शिवसैनिक जे आमचे शहर प्रमुख तीन आहेत, तिन्ही शहर प्रमुखाला उमेदवारी दिली. इथं जे महेश चव्हाण आता आमचे शिवसैनिक आहेत त्यांना न्याय दिला. आणि आताच म्हणले की साहेबांनी किंवा दीपा थोरात हे ऑटो चालक हा त्यांना सुद्धा न्याय दिला. शिवसैनिकाला न्याय देऊन उमेदवारी दिली आणि त्याच्या पाठीमागे शिवसेना भक्कमपणे राहील आणि येणाऱ्या विधा या महापालिकेवर शिवसेनेचाच महापौर होईल आणि भगवा फडकेल.
अशोकराव चव्हाण तर म्हणतात की आम्हाला संधी द्या, आम्ही संधीचं सोनं करू, सत्ता द्या म्हणतात.
सत्ता आमची शिवसेनेचीच येणार आहे आणि त्यांचे भाजप एवढा मोठा पक्ष आहे म्हणून तर आपण एक्क्याऐंशी जागा आहेत, एक्क्याऐंशी पैकी त्याला अडुसष्ट जागाच मिळाल्या, तर आम्हाला शिवसेनेला एकोणसत्तर जागा मिळाल्या. तर आमचा पक्ष मोठा की त्यांचा पक्ष आहे? त्यांचा अडुसष्ट, आमचा एकोणसत्तर.
पैसे घेऊन उमेदवारी दिल्या म्हणतात.
पैसे त्यांनी घेऊन दिले असतील, आम्ही नाही. आम्ही शिवसैनिकाला साध्या शिवसैनिकाला दिले असतील, आम्हाला माहित नाही ते काय दिले त्यांच्या पक्षाचं, त्यांचं काही माहिती नाही आम्हाला.
भाजपने पैसे घेऊन उमेदवारी दिल्या म्हणतात, कसं बघता येतं?
पण आमच्या पक्षाचे आम्ही पैसे शिवसेनेच्या कार्यकर्त्याला म्हणून आम्ही उमेदवारी दिली उमेदवारी दिली.
नक्कीच, तर आपल्यासोबत आपण ज्या उमेदवाराची अ, चर्चा करत होतो, ऑटो चालक अशा एका उमेदवाराला बालाजी कल्याणकर यांनी उमेदवारी देऊन पक्षात न्याय दिलेला पाहायला मिळतोय. ते उमेदवार आपल्यासोबत आहेत. काय सांगसाल, बालाजी कल्याणकर यांनी उमेदवारी दिली?
सन्माननीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांनी खऱ्या अर्थानं नांदेड उत्तरमध्ये एकूण चाळीस उमेदवार उभे केले होते, तर नांदेड शहरामध्ये टोटल शिवसेनेचे एकोणसत्तर उमेदवार होते आणि भारतीय जनता पार्टीचे सदुसष्ट उमेदवार होते. त्याच अनुषंगाने भा सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांना भारतीय जनता पार्टीचा वरून दबाव येत असेल की सन्माननीय आमदार साहेबांनी तुमच्यापेक्षा दोन उमेदवार कसं काय जास्त उभे केले, त्या अनुषंगाने आमच्या शिवसेनेचे दोन उमेदवार पळवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि जे सच्चे शिवसैनिक आहेत त्यांना सन्माननीय आमदार साहेबांनी न्याय दिलेला आहे. मी गेल्या वीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत असताना कधीही कुठल्या पदाची आशा केली नाही, कधीही कुठल्या अं, म, तिकिटाची आशा केली नाही. तरी सुद्धा सन्माननीय आमदार साहेबांनी ऐन वेळेला मला सांगितलं की तू फॉर्म भर, तुला तिकीट मी- मला देण्याची इच्छा आहे. माझ्या शाळेच्या गाड्या चालतात, मी शाळेच्या गाड्याचा मुलं सोडण्याचा व्यवसाय करतो. अशा सर्वसाधारण माणसाला पैशाकडे बघून या ठिकाणी शिवसेनेने उमेदवारी न देता सच्च्या कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय दिलेला आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर एकीकडे पाहायला गेलं तर बाळासाहेब देशमुख हे नाराज आहेत असं कळते, त्यां- त्यांना न्याय मिळाला नाही म्हणतात, कसं पाहता येईल?
त्याला काहीतरी वरच्या लेवलचे कारण आहेत. त्याला मी अं, त्या सच्चे जे कार्यकर्ते आहेत, साहेबांच्या पाठीशी जे जे कार्यकर्ते राहिले, त्यामध्ये संतोष मादनवाड असतील, अं, त्यानंतर गुंडावार असतील, हे सगळे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांना द- आमचे तीन नंबरचे श्याम कोकाटे असतील, अं, हे जे सर्व कार्यकर्ते आहेत, दोन नंबरमध्ये सुद्धा आमचे जे ओबीसी पुरुषवर उभे आहेत ते कार्यकर्ते असतील, सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय साहेबांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे निष्ठावंत आहेत त्यांना खरंच या ठिकाणी न्याय भेटलेला आहे.
बाळासाहेब अं, देशमुख यांना अटक झाली पण असं कळत होतं, काय कारण होतं नेमकं, काय घडलं होतं?
नाही, त्या बाबतीत मी नाही, मी प्रचारामध्ये होतो. साहेबांनी आम्हाला सांगितलंय प्रचारामध्ये व्यस्त राहा, इतरत्र कुठेही लक्ष देऊ नका. त्यामुळे मी प्रचारात व्यस्त होतो, त्यामुळे त्याविषयी मला माहिती नाही.
नक्कीच, तर आपण पाहितलं असेल एकंदरीत अं, बालाजी कल्याणकर यांनी अं, सर्वसामान्य घरातल्या उमेदवाराला संधी दिली अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळते. आणि आता येणाऱ्या सोळा तारखेला जनता कोणाला संधी देणार आणि महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.